प्रजासत्ताक दिनी श्रीगोंद्यात रंगणार अभूतपूर्व कुस्त्यांचा आखाडा. महाराष्ट्रातील नामांकित मल्ल होणार सामील. श्रीगोंदा नगरी पाहुण्यांच्या स्वागतासाठी सज्ज. सुफी संत शेख महमद महाराज यांच्या पावनभूमीत सव्वीस जानेवारी रोजी संभाजी तालमीचे सर्वेसर्वा अप्पासाहेब सोनवणे, नानासाहेब कोथंबिरे व सहकारी यांच्या अथक प्रयत्नातून राज्यस्तरीय निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले असून या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, शिवराज राक्षे, जावेद गनी, किरण भगत, माऊली जमदाडे, बाला रफिक, पृथ्वीराज पाटील, सोनू कुमार, देवा थापा आदी नामवंत मल्लांसह हरियाणा, पंजाब व महाराष्ट्रातील मल्ल उपस्थित राहून आपले कसब दाखविणार आहेत. स्पर्धेत महिला कुस्तीपटूंना देखील संधी देण्यात आली आहे. प्रथम महिला महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड, निशा तोमर, धनश्री फंड, शृंखला रत्नपारखी यांच्या प्रेक्षणीय लढत होणार आहेत. या निमित्ताने दोन महिन्यानंतर सुरू होणाऱ्या यात्रेपूर्वीच प्रेक्षकांना कुस्त्यांचे भव्य मैदान पाहावयास मिळणार आहे. तालुक्यातील लोकप्रतिनिधी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच कुस्ती शौकीन यांनी स्पर्धेसाठी आपले योगदान देऊन सहकार्य केल्याचे या स्पर्धेचे आयोजक सोनवणे व कोथंबिरे यांनी सांगितले. महाराष्ट्र केसरी विजेते व उपविजेत्या मल्ल्यांना एकत्रित करून एकाच आखाड्यात ही लढत होणार आहे. कुस्ती शौकीनांसाठी ही पर्वणीच म्हणावी लागेल. या प्रेक्षणीय कुस्त्या पाहून प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटणार आहे. कुस्त्या निकाली असल्याने मल्लांना आपले कसब पणाला लावूनच खेळ दाखवावा लागणार आहे. प्रेक्षकांनाही मनमुराद आनंद घेता येणार आहे. ज्याप्रमाणे या आखाड्यात मोठ्या मल्लांना आमंत्रित करण्यात आले आहे, त्याचप्रमाणे विजेत्या मल्लांना मोठे इनाम देखील जाहीर करण्यात आले आहे. अकरा हजार रुपयांपासून जवळपास आठ लाखांचे इनाम मल्लांना देण्यात येणार आहेत. ग्रामीण भागात कुस्ती या खेळाचे चाहते आहेत, मात्र पैलवान नाममात्र आहेत. कुस्तीची आवड असणारे अप्पासाहेब सोनवणे हे आपल्या संभाजी तालीममध्ये मल्ल घडवण्याचे काम करीत आहेत. या खेळाकडील ओढा वाढावा व चांगले खेळाडू अर्थात मल्ल तयार व्हावेत व त्यांनी आपल्या गावाचे, तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे असे यांना वाटत असल्याने त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. अनेक महाराष्ट्र केसरी एकाच मैदानावरती जमवणे हा बहुधा पहिलाच प्रयोग अप्पासाहेब सोनवणे यांनी केला आहे. या कुस्त्या पाहण्यासाठी शेजारील तालुके, जिल्हे व राज्यातील कुस्ती शौकीन श्रीगोंदा येथे येणार आहेत. या प्रेक्षकांना खेळाचा आनंद घेण्यासाठी उत्तम आसन व्यवस्था देखील उपलब्ध करून दिली असल्याचे सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अप्पासाहेब सोनवणे, नानासाहेब कोथंबिरे, नंदू रेपाळे, विष्णू राऊत, रवी बायकर, कीर्ती गुंदेचा, सद्दाम सय्यद, नितीन मोरे, दीपक सोनवणे, सिद्धार्थ भोसले सुडगे आदी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या संध्येला संपन्न होणाऱ्या या स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून संपूर्ण राज्याचे डोळे या अभिनव मैदानाकडे लागले आहेत.
आप्पा सोनवणे, श्रीगोंदा.
मी एक असं फार मोठं मैदान धरलेलं आहे श्रीगोंद्यामध्ये मागच्या एक वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला आणि त्यानंतर आता माझी एक छोटीशी तालीम आहे, संभाजी तालीम. तिथं पन्नास ते साठ मुले आहेत. मला फक्त एकच नाद आहे की कुस्तीचा आणि पैलवान चांगल्या पद्धतीचे बनवायचे, तालुक्यामध्ये कसे पैलवान तयार होतील तेवढंच माझ्या डोक्यात कारण आहे. तर मला तालुक्यात चांगल्या नेत्यांनी मला मदत केली सर्वांनीच. खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, राहुलदादा असतील, मनोहर कोटे असतील, बापूशेठ गोरे असतील, रवी बायकर असन, गुंदेज असतील, हे सर्वांनी मला चांगल्या पद्धतीने मदत केली आणि त्याच्यामुळं मी एवढं मोठं मैदान धरले. तर माझं असं म्हणणं आहे की ह्या मैदानाला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार लोक मैदानाला येतील तशी ब बसायची मी व्यवस्था केलेली. तर मैदानामध्ये टॉपचे पैलवान आलेले आहेत. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी, शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, बाला रफिक महाराष्ट्र केसरी, किरण भगत आहे, माऊली जमदाडे महिला महाराष्ट्र केसरी, म्हणजे चार महाराष्ट्र केसरी आणलेत आपण. आणि बाकी इतर नामवंत मूल्य गाजलेले ही पण आपण पस्तीस ते चाळीस पोस्टरवर अशा कुस्त्या आहेत आणि एकशे साठ कुस्ती अशी गावातली तालुक्यातली अशा प्रकारच्या कुस्त्या घेतलेल्या ते. तरी मला त्या गोष्टीची आवड आहे आणि प्रत्येक वर्षी मी ही कुस्ती घेत राहणार. तालुक्यांनी मला जर सपोर्ट दिला तर प्रत्येक वर्षी मी घेत राहणार. धन्यवाद.
प्रतिनिधी शकीलबाई शेख, L S S news, Ahmednagar.